शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना माझ्या मानाचा मुजरा.
माझा मानाचा मुजरा.
तसेच इथे जमलेले माझे सर्व मान्यवर आणि शिवभक्तांनाही माझ्या मानाचा मुजरा. मंगल देसा, पवित्र देसा, महाराष्ट्र देसा, महाराष्ट्र देसा, राकट देसा, कणकर देसा, दगडांच्या देसा, प्रणाम घ्यावा माझा हे श्री महाराष्ट्र देसा. राकट, कणकर असे शब्द कानी पडतात, डोळ्यासमोर येतो तो म्हणजे अफाट सह्याद्री, ज्याच्या अंगाखांद्यावर खेळून आमच्या पूर्वजांनी पराक्रमाची बाजी लावत सुवर्ण इतिहास घडवला. सह्याद्री म्हणजे महाराष्ट्र भूला लाभलेलं अनमोल रत्न. सह्याद्रीतील गिरीशिखरांचं व गिरीशिखरांवरील पवित्र गडकोटांचं या महाराष्ट्राच्या जाज्वल्याशी अतूट नातं आहे. सह्याद्रीतील हे गडकोट म्हणले की डोळ्यासमोर येतात ते म्हणजे उंच प्रचंड दुर्गम डोंगर व वेड्या वाकड्या उंचच उंच डोंगर रांगा. महाराष्ट्रातील या गड किल्ल्यांचा विचार करताच या अफाट बेलाट सह्याद्री रांगेत उंच डोंगर माथ्यावर गिरिदुर्ग, भक्कम तटबंदीने वेढलेले भुईकोट, किर्र घनदाट अरण्यात वनदुर्ग आणि याच महाराष्ट्रात आहे अथांग सागराच्या लाटांचे तडाखे झेलत तसेच पराक्रमाची शिदोरी जवळ बाळगून येणाऱ्या प्रत्येक लाटेबरोबर गुजगोष्टी करणारे जलदुर्ग, संपूर्ण राज्याचे सार्थ दुर्ग. गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचे बल, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे वसतिस्थळे, गडकोट म्हणजे सुखनिर्धार, किंबहुना गडकोट म्हणजे प्राण संरक्षण. राजे शिव छत्रपतीच्या आज्ञापत्रात असणाऱ्या या ओळीत शिवकाळातील गड किल्ल्यांचे महत्त्व सांगून जातात. गड किल्ले ताब्यात असले की आसपासच्या प्रतिष्ठावर लक्ष ठेवणे सोपे जात असे. आक्रमण काळात शत्रूचे आक्रमण थोपून ठेवण्यात गड किल्ल्यांचा मोठा उपयोग झाला. परंतु आज काळाच्या पडद्यात, आज काळाच्या ओघात गडकिल्ल्यांचे महत्त्व, गडकिल्ल्यांचे पावित्र्य पडद्याआड झालेले दिसून येते. तुम्हीच पहा, ज्या सह्याद्रीच्या कडेकपारी स्वराज्याचं खलबत शिंदलं ते गडकोट, ते पवित्र गडकोट आज मौज मजेचे ठिकाण बनले. प्रेमी युगलकांना आपल्या प्रियकरांचे नाव लिहिण्यासाठी गडकोटांचे बुरुज दिसले. परंतु एकेकाळी याच गडकोटांनी स्वराज्य रक्षणासाठी, स्वधर्म रक्षणासाठी शत्रूचे आक्रमणही थोपून ठेवली होती, हे मात्र आम्ही विसरलो. दारुड्यांना दारूच्या बाटल्या रिकाम्या करण्यासाठी गडकोट दिसले, परंतु तो किल्ला स्वराज्यात घेण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या मर्द मावळ्याचे शौर्य आमच्या ध्यानातच नाही राहिले.
ज्या गडकिल्ल्यांना साक्ष ठेवून माझ्या राजांनी स्वराज्याचे स्वप्न अस्तित्वात आणलं, त्याचं महत्व आज आम्हाला जाणवतच नाही. त्याचं महत्व आज कुठेतरी कमी झाल्याचं दिसून येते. राजांनी एखादी मोहीम आखावी आणि मावळ्यांनी पुढे येऊन म्हणावं, राजा म्या म्या जाणार, राजा म्या जाणार. आपल्या जीवाची पर्वा न करता स्वराज्य रक्षणासाठी, गडकोट संरक्षणासाठी या मावळ्यांनी आपले जीवन खर्च केले. त्याची हीच का ती परतफेड? सद्यस्थिती पाहता आज बरेच अशा गडकिल्ल्यांची पडझड झालेली दिसून येते, परंतु महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे ते जिवंत साक्ष आहे. गडांवरून इतिहास बोलतो रणमर्दानी जातीचा, गडांवरून इतिहास बोलतो रणमर्दानी जातीचा, हर हर महादेव घोष गुंजला वीर गतीचा. आऊसाहेबांनी मायेने हात फिरवलेला गडकिल्ल्यांचे संरक्षण माझ्या राजांनी आपल्या पोटच्या लेकरांप्रमाणे केलं आणि म्हणूनच त्याचं संवर्धन हे आपले आद्य कर्तव्य आहे आणि येणाऱ्या काळाची गरज. गडांवर गेले असता शिवकाळात असल्याचा भास होतो. धाडसाने भरलेली माती पायी लावताच नवी प्रेरणा मिळते. गडकिल्ल्यांचे संरक्षण झाले, गडकिल्ल्यांचे संवर्धन झाले तर आणि तरच या आमच्या बापदाद्यांचा पराक्रमाचा अभिमान, मराठीचा स्वाभिमान, नवचैतन्य, नवी प्रेरणा, शिवविचार, शिव आचार येणाऱ्या प्रत्येक पिढीत निर्माण होतील. शेवटी जाता जाता एवढेच म्हणू इच्छितो, गड किल्लेच आहेत दीपस्तंभ शिवविचारांचे, भावी पिढीला मिळावे प्रेरणा स्रोत तयांचे. घेऊया प्रतिज्ञा आपण मिळून सारे, जपूया गडकिल्ल्यांना जे वारसा या इतिहासाचे, जे वारसा या इतिहासाचे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.